नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहे महाराष्ट्रातील काही महत्त्वाच्या जिल्ह्यांमध्ये कांद्याला काय बाजारभाव भेटला आज दिनांक बावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी. पाहूया सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ महत्त्वाचे मित्रांनो, कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा. त्याआधी चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच कांदा बाजारभाव तुम्हाला घर बसल्या पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, जरा न वेळ घालता पाहूया महाराष्ट्रातील काही महत्त्वाच्या जिल्ह्यात कांद्याला काय बाजारभाव भेटला. तर मित्रांनो, पुणे जिल्ह्यात जर पाहिलं तर अकरा हजार तीस गोणीची आवक ही पुणे जिल्ह्यात लागली असून कमीत कमी दर हा चारशे रुपये तर जास्तीत जास्त दर हा चौदाशे रुपये तर सरासरी दर हा नऊशे रुपयेपर्यंत पुणे जिल्ह्यात विकला गेला. तसेच नागपूरमध्ये जर पाहिलं मित्रांनो तर एकूण गोणी तेराशे साठ क्विंटलची आवक ही बाजारात लागली असून कमीत कमी दर हा अकराशे रुपये तर जास्तीत जास्त दर हा पंधराशे रुपये तर सरासरी बाजारभाव हे चौदाशे रुपयेपर्यंत नागपूर जिल्ह्यात निघले. तर मित्रांनो, धुळे जिल्ह्यात जर पाहिले तर एकवीसशे बावीस क्विंटलची आवक ही बाजारात आली असून कमीत कमी दर हा दोनशे रुपये तर जास्तीत जास्त दर हा अकराशे पन्नास रुपये तर सरासरी बाजारभाव हे एक हजारपर्यंत विकला गेला. तर कोल्हापूरमध्ये जर मित्रांनो पाहिले तर सव्वीसशे सव्वीसशे बेचाळीस क्विंटलची आवक असून कमीत कमी दर पाचशे रुपये तर जास्तीत जास्त दर सतराशे रुपये तर सरासरी अकराशे रुपयेपर्यंत कोल्हापूरमध्ये विकला गेला. तर सोलापूरमध्ये जर मित्रांनो पाहिले तर एकवीस हजार दोनशे पन्नास क्विंटलची आवक असून कमीत कमी दर हा शंभर रुपये तर जास्तीत जास्त दर हा सतराशे रुपये तर सरासरी बाजारभाव हे नऊशे रुपयापर्यंत विकले गेलेले आपल्याला पाहायला मिळाले. तर सातारा जिल्ह्यात पाहिले तर दोनशे बावन्न क्विंटलची आवक असून कमीत कमी दर एक हजार रुपये तर जास्तीत जास्त दर हा पंधराशे रुपये तर सरासरी बाराशे पन्नासपर्यंत विकला गेला. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये पाहिले तर मित्रांनो सदतीसशे सदतीसशे नऊ क्विंटलची आवक असून कमीत कमी दर हा तीनशे रुपये तर जास्तीत जास्त दर हा तेराशे रुपये तर सरासरी दर हा आठशे रुपयेपर्यंत विकला गेलेला आपल्याला पाहायला मिळाला. तर धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ शेवट पाहण्याबद्दल. व्हिडिओ आवडले असेल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.